नमस्कार, Kailas Borkar official channel victory with हॅशमध्ये आपलं स्वागत आहे. आत्तापर्यंत जो सिनॅरिओ आहे त्याच्यावर आपण थोडंसं बोलू आणि काही महत्त्वाचे इम्पॉर्टन्स आहेत पॉईंट्स, त्यावर आपण चर्चा करू. पहिल्यांदा विक्ट्री विथ हॅशमध्ये आपण रजिस्ट्रेशन कसे करावे. पहिले तर ज्यांनी नोंदणी केली आहे, ज्यांनी के वाय सी पूर्ण झालेली आहे, त्या सर्वांकडे लिंक अवेलेबल आहेत. तुमच्या ग्रुपमध्ये तुमच्या कोणी जर व्यक्ती असेल आपल्या ओळखीचं, त्याच्याकडून लिंक घ्या किंवा आपला सिनियर असेल त्यांच्याकडून लिंक मागवा आणि त्याचं रजिस्ट्रेशन करून घ्या. मित्रांनो, तुम्ही जेव्हा विक्ट्री विथ हॅशमध्ये जेव्हा रजिस्ट्रेशन करता तर तुम्ही पहिल्यांदा तुमचं इन्व्हायटर्स जो असतो तो त्याचं नाव असते, तिथे पहिले स्वतःचं नाव टाकायचं, पहिला नाव आणि लास्ट नेम हे दोन्ही टाकायचं. त्याच्यानंतर तुमची ईमेल I D टाकायचं जे व्हेरीफाईड आहे, जी ऑनपॅसिव्हच्या जो इकोसिस्टम आहे त्याला आपण जोडलेला आहे अशा प्रकारची. तर पासवर्ड क्लिक करायचा आहे, जो स्ट्रॉंग पासवर्ड असला पाहिजे. त्याच्यानंतर तुम्ही तुमची कंट्री सिलेक्ट करा, तुम्ही तुमचा मोबाईल नंबर सिलेक्ट करा, कोड ऑफ कंडक्टमध्ये एक छोटासा बॉक्स असते त्याला नोंदणी करा, त्याला टिक करा. त्याच्यानंतर तुम्ही जॉईन नाव करा. जॉईन नाव केल्यानंतर लगेच तुम्हाला एक तुमच्या व्हेरीफाईड ईमेलवर एक तुम्हाला कंपनीतर्फे रजिस्ट्रेशन झालं म्हणून तुमचा ॲक्टिव्ह अकाउंट म्हणून एक ईमेल येईल, त्याच्यामध्ये तुम्ही क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर तुम्ही स पुन्हा परत विक्ट्री विथ हॅश जी साईट आहे त्याच्यामध्ये जो लॉग इन पेज आहे त्या लॉग इन पेजवर जा. तुम्ही त्या तुम्ही त्याच्यानंतर पहिले तिथे तुमचं ईमेल I D टाका, त्याच्यानंतर तुमचं जो पासवर्ड तुम्ही स्ट्रॉंग पासवर्ड ठेवला आहे तोच टाका. त्याच्यानंतर तुमचं विक्ट्री विथ हॅशमध्ये स्वागत होईल. त्याच्यानंतर काय प्रोसिजर आहे मित्रांनो, की तुम्हाला के वाय सीचा ऑप्शन येतो आहे, त्याच्यामध्ये के वाय सी तुम्हाला करायची आहे. साधारणतः मित्रांनो एका मिनिटात होते. तुम्हाला जर समजा ऑप्शन जर फेल दाखवत असेल तर तुम्ही दोन तीनदा तुम्ही त्याला रिफ्रेश करा, रिफ्रेश करत जा. तुम्ही रिफ्रेश केल्यामुळे काय होते की तुम्हाला एक मेन पेज तयार होतो, त्याच्यामध्ये तुमचं आधार कार्ड जो नॅशनल I D card आहे तुम्ही त्याच्यामध्ये तुम्ही तुमचा Aadhaar card, national I D card, त्याच्यानंतर तुमचा ड्रायव्हिंग लायसन्स, तुमच्याकडे असणारा पासपोर्ट्स, अशा प्रकारचे डॉक्युमेंट्स लागते. त्याच्यानंतर तुम्हाला तिथे तुम्हाला काहीच करण्याची गरज नाही मित्रांनो, सगळं त्याच्यामध्ये सिस्टम आहे. एका मिनिटामध्ये तुम्हाला सगळं के वाय सी होते. हे तुम्हाला प्रोसिजर माहीत नसेल तर मी तुम्हाला एक व्हिडिओ बनवणार आहे त्याच्यासाठी स्पेशल, तो तुम्हाला मिळेल. एवढं इझी आणि एका मिनिटात तुमची के वाय सी होती मित्रांनो. त्याच्यानंतर तुमचं विक्ट्री विथ हॅशमध्ये तुमची सेल्फी काढायची. सेल्फी पहिल्यांदा तुमचं Aadhaar card, national I D card जर समजा जर तिथे लावत असाल तर तुमचं ते दोन्ही साईडला पहिला फ्रंट पेज, दुसऱ्यानंतर कन्फर्म करायचं, त्याच्यानंतर पुन्हा सेकंड पेजवर जाते तर त्यालाही से ला सेकंड पेजवर तुम्ही पण जाऊन तुम्ही पण ब आधार कार्ड आपला सबमिट करायचं. सबमिट केल्यानंतर तुमची लाईव्ह के वाय सी होते मित्रांनो. आणि प्रकाशामध्ये छान प्रकाशामध्ये तुमचं चेहरा स्पष्ट दिसलं पाहिजे अशा प्रकारचं तुम्ही उजेडामध्ये तुम्हाला तो कॅमेरा घेऊन जायचा आहे. तुम्ही चांगल्या प्रकारे सेल्फी काढू शकता. त्याच्यानंतर तुम्ही विक्टरी विथ ॲशमध्ये तुम्हाला एंटर होईल मित्रांनो. तुम्हाला रजिस्ट्रेशन कसे करायचे विक्टरी विथ ॲशमध्ये, समोरचा विषय आहे मित्रांनो की ज्यांनी के वाय सी अजूनपर्यंत झाली नाही पण ते ओल्ड रजिस्ट्रेशन आहे, म्हणजे जुने पर्यंत ज्यांची के वाय सी आली म्हणजे registration plus K Y C, त्याच्यानंतर तो अशा प्रकारचा ऑप्शन नाही आला मित्रांनो. पण कंपनीला हे कळलं तर फक्त रजिस्ट्रेशन करत होते मित्रांनो. पण ज्यांनी के वाय सी केलेलीच नाही, ज्यांनी पण नोंदणी केलेली आहे त्यांच्यासाठी अजूनपर्यंत कोणतंही ऑप्शन आलेलं नाही. तुम्हाला कंपनीनं कंपनीनं असं मॅसेज येतो तिथे, तुम्ही जेव्हा के वाय सी तुम्हाला ऑप्शन येतो तेव्हा की तुम्हाला क काही दिवसात किंवा दोन चार दिवसामध्ये किंवा पाच दिवसामध्ये तुम्हाला ते कळवण्यात येईल अशा प्रकारे सांगितलेलं आहे. म्हणून घाई नका करू मित्रांनो, पॅनिक नका हो मित्रांनो. आणि काही ठिकाणी कसं झालं आहे मित्रांनो की कोणाचं ईमेल व्हेरीफाईड झालेला आहे पण के वाय सी झाली नाही आहे, के वाय सी झालेली आहे पण email email I D verify नाही आहे. हा कंपनीचा ग्लिचेस आहे मित्रांनो. म्हणून अजूनपर्यंत अजूनपर्यंत अशा प्रकारचं कोणतंही नोटिफिकेशन कंपनीकडून आलेलं नाही. आता माझ्या अंडरमध्ये असणारे अनेक आयडिया आहेत ज्यांची ईमेल व्हेरीफाय दाखवत आहे पण के वाय सी झालेली नाही आहे, के वाय सी झालेली आहे पण ईमेल व्हेरीफाय दिसत नाही आहे. अशा प्रकारचे ग्लिचेस आहेत मॅडम मित्रांनो. तुम्ही घाबरून न जाता घाबरून न जाता काळजी नका करू, चिंता नका करू कोणत्या गोष्टीची. तुम्हाला सर्व याच्यामध्ये कोणीच कोणाला सोडणारं नाही आहे. नाही म्हणजे ॲश सर तर नाहीच नाही, कारण आपल्याला एवढ्या वर्षापासून आपण त्या सरांवर ॲश सरांवर विश्वास ठेवलेला आहे, त्या विश्वासावर आपण खरे उतरलो आहोत मित्रांनो. विक्टरी विथ हा त्याचाच एक उत्तम उदाहरण आहे. प्रोसेसला एन्जॉय करा मित्रांनो, सगळ्या गोष्टी बरोबर होतील. एवढा वेळ वाट पाहिलो, पुन्हा आपल्याला काही वेळापर्यंत वाट पाहावं लागेल, पण आपले दिवस हे खरंच निघतील. अशा प्रकारचं एक साधा एक छोटासा व्हिडिओ अनेक लोकांनी मला व्हिडिओ बनवत आहे मी, अनेक लोकांनी मला मेसेज केला आहे, कॉल पण केलेला आहे, म्हणून तुम्हाला हे सांगतो आहे मित्रांनो. म्हणून घाबरू नका जाऊ, सगळ्या गोष्टी बरोबर होतील, चिंता करू नका. तुम्ही असेच मराठीमध्ये अपडेट पाहण्यासाठी Kailas Borkar official channel victory with Ash याला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओला व्हिडिओ जर तुम्हाला तुम्हाला ऐकलं ऐक आवडला असेल तर तुम्ही नक्कीच लाईक कराल अशी मी त्यांना अशीच मी तुमच्याकडून आशा बाळगतो. धन्यवाद मित्रांनो.